नमस्कार. शिवसेना शिव उद्योग संघटनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष माननीय गोकुळ लगड साहेब यांचा गडचिरोली जिल्ह्याचा दौरा उत्साहात पार पडला आहे. साहेबांचे आलापल्ली येथे आगमन होताच जिल्हा प्रमुख अंकुश भाऊ मंडलवार, जिल्हा संपर्क प्रमुख मनोज भाऊ गेडाम तसेच अहेरी विधानसभा रोजगार समिती प्रमुख प्रकाश गद्दलवार यांनी भव्य स्वागत केले. यानंतर वनविभाग विश्रामगृह आलापल्ली येथे पदाधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा घेण्यात आली. संध्याकाळी साडेचारच्या सुमारास साहेबांनी भामरागड तालुक्याच्या दौऱ्याला सुरुवात केली. भामरागड येथील वनविभाग विश्रामगृह येथे तालुका प्रमुख दिनेश भाऊ मडावी यांची भेट घेऊन स्थानिक प्रश्न व संघटनेच्या कामकाजाचा आढावा घेण्यात आला. साहेबांनी दिलेल्या मार्गदर्शनाने उपस्थित कार्यकर्ते आणि नागरिक भारावून गेले. त्यांच्या आश्वासनामुळे स्थानिकांमध्ये शिवउद्योग संघटनेबद्दल विश्वास निर्माण झाला असून लोकांनी संघटनेत सामील होण्याची तयारी दर्शवली आहे. या दौऱ्यात महिला जिल्हा प्रमुखांचाही उत्स्फूर्त सहभाग राहिला. तसेच हेमलकसा येथे बाबा आमटे यांच्या स्मृतिस्थळालाही माननीय गोकुळ लगड साहेबांनी भेट देऊन मार्गदर्शन घेतले. गडचिरोली जिल्ह्यातील या दौऱ्यामुळे संघटनेच्या कार्याला नवी गती मिळणार असून भविष्यात संघटना आणखी मजबूत होणार अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. मनोज गेडाम, तालुका प्रतिनिधी, अहेरी, जिल्हा गडचिरोली.